नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा पारित झालेला आहे आणि तो कायदा सर्व संगनमताने मंजूर झालेला आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे एखादी व्यक्ती किंवा संघटना समाजाच्या, राष्ट्राच्या, देशाच्या जनतेच्या सुरक्षिततेमध्ये अडथळा निर्माण करत असेल, प्रक्षोभक भाषणे करत असेल, काही कृत्य करत असेल, स्फोटक वक्तव्य करत असेल, तर अशा व्यक्तीला, संघटनेला कोणत्याही पुराव्याशिवाय प्रतिबंधात्मक अजामीनपात्र गुन्हा दाखल करून अटक करता येऊ शक म्हणजे केली करता येऊ शकते आणि त्याला पाच लाख रुपयापर्यंत दंड आणि सात वर्षाचा कारावास आहे. आता हे जे एखादी व्यक्ती किंवा जी संघटना आहे ती कोण आहे, तर कडवी विचारसरणी, वामपंथी, डावे, माओवादी अशा ज्या संघटना आहेत की ज्या समाजामध्ये तेढ निर्माण करतात, त्यांच्या संदर्भामध्ये हे उचललं गेलेलं पाऊल आहे. किंवा अर्बन नक्षलवाद आता हा फोफावत चाललाय, पुढे आलेला आहे. आणि हा कायदा आणण्याचं आणखी एक कारण असं होतं की पंढरपूरची वारी जी आहे त्याच्यामध्ये अर्बन नक्षलवाद घुसलेला आहे, त्यांची घुसेखोरी झालेली आहे. याच्यामध्ये पर्यावरण दिंडी, संविधान दिंडी किंवा अंधश्रद्धा निर्मूलनवाले यांचा शिरकाव झालेला आहे आणि ते जे ग्रामीण भागातील वारकरी संप्रदायातील लोक आषाढी वारीला एकत्र येतात, त्यांच्या त्यांना काहीतरी सांगून काहीतरी शिकव शिकवणी करतात किंवा पथनाट्य करतात, संदेश देतात, पत्रकं वाटतात. हा पण त्याच्यामध्ये आलेला विचार आहे. आता मुद्दा असा आहे की जनसुरक्षा कायदा महत्त्वाचा होता का? तर जनसुरक्षा कायदा हा अत्यंत महत्त्वाचा, आताच्या काळामध्ये त्या कायद्याची गरज फार भासू लागली आहे. याचं कारण का माहिती आहे का, की आजकाल अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली वाटेल तसं वाटेल ते बोलू लागलेलं आहे. तुम्हाला एक दोन गोष्टी सांगतो, दोन तीन सांगतो.
एक भोसले आडनावाचे जातीवादी माझा मुद्दा नाही आहे किंवा मला शूद्र वगैरे ह्याच्या वर्णाशी काही घेणं देणं नाही आहे, पण एक शूद्र किंवा जा खालच्या जातीतील म्हणण्यापेक्षा की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे वंशज आहेत असं बौद्ध समाजातले काही लोकांचे वक्तव्य आले. आता काल परवा एक वक्तव्य आलं की शनिवारवाडा हा पहिला बौद्धांचा होता किंवा पांडुरंग म्हणजेच गौतम बुद्ध आहे. काही काही वाटेल ते बडबड करायला लागलेले आहेत हे लोक. त्याच्यामुळे वाद निर्माण होतोय, आलं का लक्षात? आणि त्या वादामुळे म्हणजे दोन धर्मामध्ये वाद निर्माण होत चाललेला आहे आणि त्याला कुठंतरी वादावाद म्हणजे टोकाचा वाद आहे हा. कुणी काहीही वाटेल ते वाटेल ते बडबड करू लागलं आहे. एखाद्या धर्म संस्कृतीवरती आघात व्हायला लागलेले आहेत, समाज रचनेवरती आघात व्हायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या कायद्याची नव्याने गरज आहे. आता ह्याच्यामध्ये टार्गेट कोण आहे लक्षात ठेवा. कबीर कला मंच किंवा एक तो ढवळे होता, सुधीर ढवळे, त्यांनी काय केलं की मराठ्यांबद्दल काहीतरी वक्तव्य करून कोरेगाव भीमा प्रकरणाचा हिंसक वळण त्या कृत्यामुळं आलं. म्हणजे ही लोक नव्याने काहीतरी शिकलेली असतात, नव्याने काहीतरी सांगत असतात किंवा नव्याने त्यांना काहीतरीच वेगळं सापडलेलं असतं किंवा कोणाचं तरी ऐकून काहीतरी वक्तव्य करत असतात. कन्हैया कुमार तो की भारत तेरे तुकडे होंगे, पाकिस्तान जिंदाबाद, अफजल तेरे ते इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह वगैरे अशी ही जी लोकं काही आहेत ही संविधानाच्या नावाखाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली समाज व्यवस्थेच्या सुरक्षिततेला, राष्ट्रीयत्वाला तडा देण्याचं काम करतात. त्याच्यासाठी हा कायदा आलेला आहे आणि हा कायदा येणं अत्यंत आवश्यक सुद्धा होतं. मात्र ह्या कायद्याची अंमलबजावणी किती काटेकोरपणे केली जाते हेही महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या जनसुरक्षा, जन म्हणजे समाज आणि समाजामध्ये सुरक्षितता फार महत्त्वाची आहे आणि समाज हा प्रत्येक व्यक्तीनुसार बन चालतो. लक्षात ठेवा, जनतेमध्ये, समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीला महत्त्व आहे आणि प्रत्येक व्यक्तीची सुरक्षितता हे सरकारचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे जनसुरक्षितता शीततेच्या कायद्यासोबतच आणखी काही कायदे करण्याची गरज होती की बलात्कार, फार बलात्कार व्हायला लागले, महिलांची महिलांच्या विनयभंगाचे प्रमाण वाढलेले आहे, खून दरोडे, दंगली, दहशतवाद, गुन्हेगारी, कोयता गँग, भूमाफिया आणि बऱ्याचशा बँका आता बँका म्हणजे आर्थिक फसवणूक, भ्रष्टाचार, घोटाळे, आर्थिक फसवणूक पण फार मोठ्या प्रमाणात. काही काही दुकानदार हे सोन्याचे दुकानदार लोकांच्या भिशा लावतात आणि सोनं घेऊन फरार. म्हणजे आज आहे ना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, फसवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे, भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि त्याला कारण आहे लोकां आणि कायद्याचा धाक राहिलेला नाही. कायद्याचा धाक अजिबात राहिलेला नाही. त्याच्यामुळे एक हा हा एक प्रश्न आहे की काल परवा चिंचवड एक पिंपरी चिंचवडमध्ये अशी घटना घडली होती की दोन तीन मुलांनी मिळून एका माणसाचे दोन्ही हात तोडले, पंजा म्हणजे हाताचे पंजे तोडले, की ज्या माणसाच्या कामावरती म्हणजे जो माणूस कष्टकरी होता, काम करी होता किंवा नोकरी होती त्याला, त्याच्यावरती अवलंबून त्याचे आई वडील, त्याची बायको आणि दोन मुलं, म्हणजे एवढं मोठं क्रूर कृत्य करून सुद्धा ही जे गुन्हेगार होते हे ह्यांना सकाळी अटक होते आणि संध्याकाळी यांना सोडून दिलं जातं. हुंडाबळीचं प्रमाण वाढलेलं आहे. हगवणे प्रकरण आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरण अजून त्याचे काही काही झालेलं नाही. म्हणजे कायद्याचा धाक राहिलेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय संविधानामध्ये गुन्हेगाराला त्याची बाजू मांडण्याचा अधिकार कायद्यानेच दिलेला आहे. म्हणजे गुन्हेगार एक तर तू गुन्हा करतोस आणि तुला तुझे मांडण्याचा अधिकार असूच कसा शकतो? हा मोठा एक फार मोठा म्हणजे फार मोठा प्रश्न आहे. आणि याच्यामुळे काय झालं माहिती आहे की हे जे वकील आहेत, मूर्ख वकील सगळे, आणि सगळी न्यायालय आणि कायदा सुव्यवस्था ही लोकांनी पैशाने विकत घेतलेला आहे. आणि हे सगळे मूर्ख वकील नको ते त्यातमध्ये आणून तो कसा निर्दोष आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळं कायदे अत्यंत कायदा हा एकदम पॉवरफुल करायला पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणजे बलात्कारी असू द्या, खुनी असू द्या, महिलांचे विनयभंग छोटे छोटे असू द्या, आता आता छोट्यांना सुद्धा डायरेक्ट फाशीची शिक्षा देण्यात यायला पाहिजे. इतके कठोर कायदे करायला पाहिजे. जोपर्यंत कायदा कठोर होत नाही तोपर्यंत लोकांना लोकांवरती त्याचा वचक राहणार नाही आणि लोक गुन्हेगारीपासून दूर जाणार नाहीत, लक्षात ठेवा. आता काय झालंय, कायद्याला कसलं बंधनच राहिलं नाही लोकांवरती. काय नाही, पाचशे रुपये देऊन सुटतंय कोण, हजार रुपये कोण, काय लाख रुपये देऊन सुटका होती. आणि त्याच्यामुळे काय झालंय, कुणीही बलात्कार करतंय, कोणीही खून करतंय, काय वाटेल ते विनयभंग महिलांचे चाललेले आहेत. फार कायदा आणि सुव्यवस्थेचे म्हणजे तीन तेरा झालेले आहेत आणि याच्यावरती लोकप्रतिनिधींचं अजिबात लक्ष नाही. दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट अशी आहे की लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील कर्मचारी, लोकप्रतिनिधी हे लोकांच्या सेवेसाठी नाही आहेत, तर ते लोकांचे कार्य करण्यासाठी तिथे गेलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी चोर चोऱ्या भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. सरकारी कर्मचारी सुद्धा हे लोकांच्या सेवेसाठी आहे, तर लोकांच्या पैशातून त्यांना भरपूर प्रमाणात पगार दिला जातो. मात्र हे लोक भ्रष्टाचार करतात. काल परवाची जी गोष्ट तुम्हाला सांगतो मी की एका तहसीलदाराने शेतकऱ्याची जमीन शेतकऱ्याला न विचारता एकाने पैसे देऊन तिसऱ्याच्याच नावं करून टाकले. दहा लाख रुपयात दहा एकर जमीन परस्पर तहसीलदाराने शेतकऱ्याला न विचारता एका भूमाफियाला देऊन टाकली. आता तो माणूस शेतकरी न्यायालयात खेटे घालतोय. म्हणजे असं काही प्रकरणं घडत चाललेली आहेत. त्यामुळं कायदा अत्यंत कठोर करायला पाहिजे, शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आणि शिक्षा ही केवळ आतमध्ये गेला ना आला अशी नको, तर आता आपल्या याच्यामध्ये संविधानामध्ये फाशीचं प्रावधान नाही, पण ते होणं गरजेचं आहे. आणि जे गंभीर गुन्हेगारी आहेत, गुंड आहेत, आणि ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधीसुद्धा येतात, लक्षात ठेवा. लोकप्रतिनिधींनी तर हैदोस मांडलेला आहे, त्यांच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई केली जायलाच पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. आता हे जे डावे आहेत, डावे जे इतर धर्मांना धर्मांमध्ये धर्माधर्मांमध्ये ते निर्माण करतात, समाजामध्ये काहीतरी वक्तव्य पसरवतात, त्याच्यामध्ये समाजातलं वातावरण दूषित होत आहे, अशांना सुद्धा या कायद्याचा वचक बसणार आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी ह्या कायद्याला विरोध केला आहे आणि विरोध करणारे कोण आहेत सगळे, तर सगळेच्या सगळे डावे आहेत. आणि डावे हे एकूण लोकसंख्येच्या फक्त पाच किंवा दहा टक्के आहेत, लक्षात ठेवा. आणि ही लोक उरलेल्या पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांना वेठीस धरतात. हे मात्र कुठेतरी थांबलं पाहिजे आणि या कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी व्हायला पाहिजे. बऱ्याच लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे की जन जनसुरक्षा कायदा झाल्यामुळे त्यांच्या अधिकारासाठी ज्यांना आंदोलनं करावे लागतात, म्हणजे शेतकरी आंदोलन आहे, कामगार आंदोलन आहे, संघटनांची काही काही आंदोलनं आहेत की त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तर त्या आंदोलकांवर या कायद्याचा परिणाम होईल का? तर या कायद्याचा सर्वसामान्य माणसं जे स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी लढा देत आहे, शेतकरी आहे त्याच्यामध्ये, कोणी अन्यायाविरुद्ध कोण आंदोलन करतं, काय सरकारकडे काही मागणी करायची असेल तर त्यासाठी कोणी जर आंदोलन करणार असेल तर अशांवरती या कायद्याचा काहीही परिणाम होणार नाही. हा कायदा त्यांच्यासाठी नाहीच आहे. तर हा कायदा समाज विघातक कृत्य करणारी जी लोकं आहेत, लक्षात ठेवा, किंवा समाज विघातक कृत्य करणारे, दुष्कृत्य करणारे जे व्यक्ती आहे त्यांच्या संदर्भामध्ये हा कायदा आहे. या कायद्यामुळे आंदोलनकर्त्यांवरती न्याय हक्कासाठी, न्याय मागण्यांसाठी जे लोक आंदोलन करतील, त्यां उपोषण करतील, त्यांच्यावर मात्र या कायद्याचा परिणाम होणार नाही असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. या कायद्याची मात्र कठोरपणे अंमलबजावणी होणं सध्याच्या काळामध्ये अत्यंत गरजेचं झालेलं आहे. एकतर हा जो मीडिया आहे ना, YouTube, Facebook, WhatsApp, Twitter, Instagram याच्या माध्यमातून एका सेकंदामध्ये मेसेज कुठल्या कुठं पोचतोय आणि अगदी खेडेगावात एखाद्या ग्रामीण भागात घडलेल्या घटनेचे प्रसाद संपूर्ण देशभर आपल्याला उमटताना दिसतात. त्याच्यामुळं आता हा कायदा फार गरजेचा झालेला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे घटना घडते कुठेतरी आणि त्याचे पडसाद उमटतात हजार किलोमीटर दूर, तर हे तर अत्यंत चुकीचं आहे. आणि जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली संघटित होत आहेत किंवा संघर्ष करण्याचा प्रयत्न करतायत की आम्हाला नाही का असं काही वाटेल ते वाटेल त्या गोष्टीसाठी, तर त्याच्यावरती याच्यामुळे प्रतिबंध येण्याची शक्यता जास्त आहे आणि ते यायलाच पाहिजे. कारण अभिव्यक्तीच्या नावाखाली कोणीही काहीही कोणालाही जे राष्ट्रपुरुष आहेत त्यांच्यावरती चिखल उडवण्याचा प्रयत्न करतायत की ज्यांचा अभ्याससुद्धा तेवढा नाही आहे. कितीतरी लोक असे आहेत की त्यांचा अजिबात अभ्यास नाही आहे, अजिबातच अभ्यास नाही आहे आणि उगाच काहीतरी बोलतायत, बडबड करतायत, जे राष्ट्रपुरुष आहेत, राष्ट्राभिमानी, देशाभिमानी, ह्याच्या संदर्भात त्यांना म्हणजे अभिमानच नाही या गोष्टीचा कुठल्या. आणि आजकाल कुणीही कुणालाही काहीही वाटेल ती विशेषणं लावून वाटेल ते विशेषणं लावून त्याची बदनामी करतात. तर ह्या गोष्टीला आळा बसेल. कारण काय, हे आजकाल हे फास्ट मुव्हिंग व्हायला लागले. राष्ट्रपुरुषांना बोलला, राष्ट्रपुरुषाच्या संदर्भात काहीतरी केलं की लगेच कुठेतरी उद्रेक, जाळपोळ, दुकानं बंद, काय काही वाटेल त्या घटना आता घडायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा प्रतिबंध येऊ शकतो. आणि डाव्या कडव्या जे विचारसरणीचे लोक आहेत त्यांनी मात्र खरोखर हायदोस घातलेला आहे. ते वाटेल ते वाटेल तसं बराळायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावर सुद्धा अटकाव येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सरकारने ह्या कायद्याची कठोर अंमलबजावणी तर करायला पाहिजेच. त्याच्याशिवाय जे कोणी गुन्हेगारी क्षेत्राशी निगडीत आहे, गुन्हेगार आहेत, गुन्हेगार गुन्हे करतायत, त्यांना आपल्या संविधानाने संविधानानुसार, संविधानात नाही येते पण अशी एक फाशीची तरतूद करायला पाहिजे. आणि कोणत्याही गुन्हेगाराला त्याचं मत मांडण्याचा अधिकार दिला नाही पाहिजे. लक्षात ठेवा, नाही द्यायला पाहिजे. ते आता बंद करायला पाहिजे. लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे, ह्याही लोकसंख्येला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. आणि मी तर म्हणतो की जास्तीत जास्त सापडला गुन्हेगार की दे फाशी, इतकी ती करून शनी ही लोकसंख्या जी आहेत, जे कुठं गुन्हेगारी आहेत ते सगळे शोधून काढून त्यांना फाशी द्यायला पाहिजे. इथपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी कठोर व्हायला पाहिजे. जय श्रीराम.